जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाषने जुचंद्र. आपण पाहू शकता, हे काय रंगरंगोटी करायची जरा जरा हे अशा प्रकारचे सिलेंडर जरा रंगरंगोटी करून द्या, चांगले करा. धूळ खात पडलेले, सगळे घाण लागलेली असे सिलेंडर देण्यापेक्षा ना भारत गॅस पेट्रोलियम, HP gas, तुम्हाला विनंती आहे की जरा डागडुजी करून द्या, जरा चांगल्या प्रकारे द्या. जरा ठोकणं बिकणं पडलेली, काय कलर गेलेला आहे सगळा, व्यवस्थित सिलेंडर द्या जरा. पाहू शकता, हे आहे का नाव तरी दिसतंय का? पाहू शकता, हे बघा, हे उज्ज्वला लिहिलंय, दिसतंय का? हे भारत गॅस दिसतंय का? चांगल्या प्रकारे द्या सिलेंडर. हे घरामध्ये पॉश घर असतात, सुंदर घर असतात आणि त्याच्यामध्ये असे सिलेंडर कलर गेलेले, गंज लागलेले, नावं गेलेली, कलर नसलेले असे सिलेंडर देऊ नका. जय महाराष्ट्र.